ऊर्जा देणार आहे, तर त्यांची ऊर्जा ऐकायला आपण सगळेजण या ठिकाणी आलो. तर म्हणजे महायुतीचा ही कशी घडली, काय घडली त्याविषयी जाणार नाही, पण ही काळाची गरज होती. म्हणून ज्यावेळेस आता भाऊंनी सांगितलं भाऊनी की कशा पद्धतीनं शिवसेना फुटली, आपल्याकडे एकनाथ शिंदे साहेब आले आणि खऱ्या अर्थानं शिवसेना भाजपाची युती, ज्या युतीला आपण मतदान केलं होतं, जनतेनं मतदान केलं होतं, ती युती अस्तित्वात आली. आणि माननीय मोदींच्या नेतृत्वामध्ये देशाची घोडदौड बघत असताना आदरणीय दादांनाही वाटलं की आपण यामध्ये यावं आणि दादांनी एक धाडसी निर्णय घेतला आणि खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी, जी राष्ट्रप्रेम करणारी राष्ट्रवादी आपल्यासोबत आली, त्या राष्ट्रवादीचं मी या निमित्तानं हार्दिक स्वागत करेल, अभिनंदन करेल. कालच नाशिकला मेळावा झाला. आदरणीय संजय भाऊ आणि अनुराग ठाकूर यांच्या नेतृत्वामध्ये माननीय मोदीजी दिवसाच वेळ दिला, त्यांनी संपूर्ण युवकांना एक प्रेरणा देणारं भाषण केलं. त्या भाषणातली प्रेरणा आम्हाला या निमित्तानं संजय भाऊ मिळेल अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आणि दुसरा अनुभव संजय भाऊंना त्या युतीमध्ये पण ते होते, जी पहिली अगोदर युती घडली होती, पाटील खंजीर खुसून झालेली, त्यावेळेसचा अनुभव संजय भाऊंनी सांगावा आम्हाला, त्यावेळेचे मुख्यमंत्री कसं काम करत होते, कारण त्यावेळेस एकच मंत्री काम करत होता आणि त्या मंत्र्याचं नाव उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. ते सकाळी 6ला येऊन बसायचे मंत्रालयामध्ये. आम्ही स्वतः त्याचा अनुभव घेतलेला आहे. कोविडच्या काळामध्ये जर काम कोण केलं असेल, मंत्रालयात कोण आला असेल तर अजितदादा कायम येऊन बसायचे. म्हणून दादाचं आम्हाला पहिल्यापासून आकर्षण आहे आणि या आकर्षणामधूनच दादा आणि माननीय देवेंद्रजी हे झपाटून काम करणारी मंडळी आहे आणि एकनाथ शिंदे रात्रंदिवस काम करणार आहे. एक कार्यकर्ता एक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला आणि तिघाच्या माध्यमातून आज विकासाची घोडदौड संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बघतोय आपण. आणि डबल इंजिन होऊन माननीय मोदीजींचा आशीर्वाद आहे. खरं म्हणजे आता आजच्या तारखेपासून लोकसभेचा पडघम वाजला म्हणायला काय हरकत नाही आणि लोकसभेची सुरुवात आजपासून झालेली आहे. आणि खरा उत्सव आहे 22 तारखेला. 22 तारखेला देशात सुनामी देणार म्हणायला. त्या निमित्तानं गावागावामध्ये, जसं भाऊनी सांगितलं आता, दिलीप काकांनी सांगितलं की गावागावामध्ये हा उत्सव व्हायला पाहिजे. 22 तारीख तर म्हणजे मला एका ठिकाणी सांगितलं गेलं की 22 तारखेचा कार्यक्रम रामनवमी सारखा व्हायला पाहिजे. मी तर म्हणेन रामनवमी दरवर्षी होते, पण रामाला सुद्धा हेवा वाटावा असा अद्भुत कार्यक्रम 22 तारखेला व्हावा ही अपेक्षा या निमित्तानं कार्यकर्त्याकडून आहे. त्याला कारण आहे, कारण 500 वर्षापूर्वीचा कलंक पुसला गेलेला आहे. 500 वर्षापूर्वीची जी आक्रांतांनी जे केलेलं आक्रमण होतं ते पुसलं जाऊन आज 500 वर्षानंतर रामलल्ला त्या जागी जाऊन बसणार ज्या जागी रामाचा जन्म झाला. आणि तुम्हाला सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. राम हे महाराष्ट्राचं प्रतीक आहे, हे देशाचं प्रतीक आहे. म्हणून प्रत्येक देशवासियांनी हा उत्सव एक आगळा वेगळा साजरा केला पाहिजे. ज्या पद्धतीनं राम, लक्ष्मण आणि सीतामाई वनवासातून ज्यावेळेस अयोध्येमध्ये आले, त्यावेळेस अयोध्येमध्ये जसा जल्लोष होता तसा प्रत्येक गावागावामध्ये जल्लोष व्हायला पाहिजे. सडा, रांगोळी, गुढ्या उभारल्या गेल्या पाहिजे आणि रामाचं स्वागत एक आगळं स्वागत त्या निमित्तानं व्हायला पाहिजे, असंही या निमित्तानं आमची अपेक्षा आहे. त्याचबरोबर खरं म्हणजे राजकीय लढत असताना आता तीन पक्ष एकत्र आले, समोर सगळे कमकुवत आहेत, तरी सुद्धा मी तिन्ही पक्षाच्या जिल्हाध्यक्षांना, सगळ्या जिल्हाध्यक्षांना मी विनंती करायला आवाहन करेन की जे काही शिल्लक राहिलेले आहेत त्यांनाही आपलंसं करून टाका, म्हणजे काय राहणारच नाही. शिल्लक सेना उघडी घेऊन टाका, शिल्लक राष्ट्रवादी घेऊन टाका. आणि भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षांना माझी विनंती आहे की जे काही काँग्रेस, राष्ट्रवादीची उरलेली, जे काय अनेकांना अनेक पक्षामध्ये, काय जणांना भाजप नको आहे त्यांना पर्याय राष्ट्रवादीचा आहे, त्यांना पर्याय शिवसेनेचा आहे, काय जणांना भाजप नको आहे त्यांना दोन दुसरे पर्याय आहे, काय जणांना आम्ही नको त्यांना दुसरा पर्याय आहे. जिथं इथं तीन पर्याय आपल्याकडे आहे, कुठंतरी सामावून घ्या आणि महायुती बळकट करा, एवढं आव्हान मी या निमित्तानं सांगणार आहे. कारण म्हणजे मला 5 मिनिट बोलायला सांगितलंय, तेवढ्यावरच मी थांबवणार आहे. एकच आता सांगणार आहे, आपलं शासन काम करत असताना महाराष्ट्रामध्ये शासन आपल्या दारी झालेलं आहे. आता लवकर परत उदगीरला कार्यक्रम आहे, शासन आपल्या दारी एक मोठा कार्यक्रम होणार आहे. शासनाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांची संकल्पना आहे की शासनाच्या अधिकाऱ्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आपल्या जाऊन लोकांची सेवा दारात जाऊन केली पाहिजे. म्हणून शासन आपल्या दारी योजना आणली आहे आणि ही योजना अतिशय यशस्वी झालेली आहे. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आज दोन्ही डीसीएम आणि सीएम साहेब चालले आणि शासनाच्या माध्यमातून हजारो लोकांना त्याचा लाभ होत आहे. आपलं सरकार शासन आपल्या दारी जाऊन करतंय आणि मागचं सरकार घरी बसून काम करत होतं. शासन आपल्या दारी, ते आपल्या आपल्या घरी. आणि म्हणायचे काय, माझं कुटुंब माझी जबाबदारी आहे, ते तर काय असणारच आहे, आपलं कुटुंब आपली जबाबदारी आहे. त्यामुळं असा मुख्यमंत्री देशाला राज्याला पाहिला जे पूर्ण 2.5 वर्षाच्या कालामध्ये तीनदा मंत्रालयात आले आणि आता असा आपण मुख्यमंत्री पाहतोय जो 3 तास घरात राहत नाही, काय रस्त्यावर राहतो, काय मंत्रालयात राहतो. म्हणून काम करण्याची पद्धत बघा आणि महायुती बळकट करा. जे कोणी उमेदवार असतील उद्याच्या भविष्यामध्ये, धाराशिव आपल्याकडेच आहे, लातूर आपल्याकडेच आहे, की परभणी सुजयभाऊकडे आहे, जे जे कोणी उमेदवार त्या ठिकाणी असतील, ते भले भाजपचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, शिवसेनेचे असतील, या सगळ्यांना भक्कम ताकद आपल्या माध्यमातून मिळावी, आपण ताकद द्यावी, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.